शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत की येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये कापसाचे दर कुठपर्यंत जाऊ शकतात. यावर्षीच्या कापसाचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी कृपया करून आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी कापसाची लागवड केली आहे का? तर 100% आपण किती कापसाची लागवड केली तर ते कमेंट करा. मित्रांनो, सविस्तर बातमी एकदा समजून घ्या. शेतकऱ्यांच्या घामाला कधी मिळेल हवा तो दाम? आधीच पेरणी क्षेत्र घटले, त्यात आयातही वाढली. मित्रांनो, कापसाचे बाजारभाव कमी होण्यापाठीमागचं महत्त्वाचं कारण म्हणजे आयात सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. मित्रांनो, कापसाचे पेरणी क्षेत्र देशात 3.35% तर राज्यात 6.12% घटले आहे. त्यातच चालू कापूस हंगामाच्या पहिल्या 8 महिन्यात 27 लाख गाठी कापसाची उच्चांकी आयात करण्यात आली. वाढती आयात व जागतिक पातळीवर दबावात असलेले दर विचारात घेता आगामी हंगामात कापसाचे दर MSPच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. देशात गेल्या 5 वर्षात किती झाली कापसाची आयात निर्यात? मित्रांनो, 2019-20ला 15.20 लाख गाठी आयात झाली तर निर्यात 46.4 लाख गाठी. 2020-21ला आयात 11.3 लाख गाठी तर निर्यात 77.59 लाख गाठी. 2021-22ला आयात 21 लाख गाठी तर निर्यात 43 लाख गाठी. 2022-23ला 14 लाख आयात गाठी तर निर्यात 30 लाख गाठी. 2023-24ला आयात 22 लाख गाठी तर निर्यात 28.36 लाख गाठी. 2024-25ला 27 लाख गाठी कापूस आयात झाला तर निर्यात 18 लाख गाठी. समाधानकारक दर मिळणार तरी कधी? 2019-20ला दर 5387 तर हमीभाव 5550 होता. तर 2020-21ला 5430 तर हमीभाव 5825 होता. 21-22ला दर 8958 तर हमीभाव जास्तीत जास्त 6025 होता. 22-23ला दर 7776 हमीभाव 6380पर्यंत होता. मित्रांनो, कोणत्या देशातून किती कापसाची झाली आयात? ब्राझील देशातून 7.50 लाख गाठी आयात, तर अमेरिका देशातून 5.25 लाख गाठी आयात, तर ऑस्ट्रेलियामधून 5 लाख गाठी आयात, तर 1.79 लाख गाठी माली या देशातून आयात, 83,000 गाठी 83,000 गाठी ह्या इजिप्तमधून आयात झालेल्या आहे आतापर्यंत. मित्रांनो, दर 7,300 रुपयापर्यंत. चालू हंगामासाठी कापसाची MSP 8,110 रुपये जाहीर केली आहे. सध्या मध्यम लांब धाग्याच्या रुईचे दर 55,800 ते 56,500 रुपये, तर लांब धाग्याच्या रुईचे दर 56,600 ते 57,000 प्रतिखंडी आहे. सरकीचे दर 3,600 ते 4,540 रुपये प्रति क्विंटल दरम्यान असल्याने कापसाला सरासरी 7,300 रुपयापर्यंत दर मिळत आहे. हेच दर आगामी 3 महिन्यापर्यंत कायम राहण्याची शक्यता असून सरकीचे दर कमी झाल्यास कापसाला प्रति क्विंटल 7,200 तर वाढल्यास जास्तीत जास्त 7,500 रुपयाच्या आसपास दर येत्या 3 महिन्यापर्यंत राहू शकतात. येत्या 3 महिन्यानंतर मात्र दरामध्ये बदल अपेक्षित आहे. मग बघूया पुढे काय होतं ते. भेटूया पुढच्या व्हिडिओत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.